देवयानी ही राक्षसांचे गुरु शुक्राचार्यांची कन्या, पण ती स्वतः काही राक्षसीन नव्हती. तिचे कचावर प्रेम होते, पण ते नाकारून कोणताही ऋषीपुत्र तुझं पाणी ग्रहण करणार नाही असा शाप देऊन कच तिथून निघून गेला होता. विद्यार्थ्याने व्रतस्थ राहावे असे कच नेहमी म्हणायचा. तो वनातून देवयानीला आवडणारी फुले नेहमी आणायचा, पण तिच्या केसात त्याने ती एकदा सुद्धा खोवली नव्हती. तिचा स्पर्श त्याला अतिशय प्रिय होता. तो चुकून जरी झाला तरी क्षणभर का होईना पण त्याचा चेहरा खुलायचा. पण होता होईल तेवढे तिचा स्पर्श होऊ नये म्हणून तो अहोरात्र काळजी घेत होता. देवयानीच्या प्रेमाच्या बळावरच कचाने संजीवनी विद्या मिळवली होती. तिथे त्याचा जय जयकार झाला. देवांवरचे संकट फक्त त्याच्यामुळेच टळले. कच निघून जरी गेला असला तरी देवयानीने ठरवले होते की ती बाकीच्या बायकांसारखी रडत कुढत बसणार नाही, कारण ती चार चौघींपेक्षा वेगळी होती, असामान्य होती. देवाने तिला रूप दिले होते, बाबांनी तिला बुद्धी दिली होती. तिच्या बाबांची पहिली तपश्चर्या धुळीला मिळाल्यामुळे आता ते पुन्हा नवी विद्या संपादन करण्यासाठी तपाला बसणार होते. अशा जगाला भीक न घालणाऱ्या शुक्राचार्यांची ती कन्या होती आणि म्हणूनच कचाला विसरून जाण्याचे तिने ठरवले. उद्यापासून सुरू होणाऱ्या वसंतोत्सवात कचाने इथे राहायला आला असताना तिला भेट म्हणून दिलेले रेशमी लाल वस्त्र परिधान करायचे की नाही हे मात्र देवयानीला समजत नव्हते. वृषपर्वा राजाची कन्या शर्मिष्ठेसारखी लावण्यवती राजकन्या सुद्धा रात्रंदिवस देवयानीचा हेवा करते आणि या उत्सवात देवयानीहून सुंदर दिसण्यासाठी कोणती वस्त्रे नेसावीत याचा विचार ती आत्ता करत असेल. असा विचार मनात येऊन देवयानीला अजूनच स्वतःचा हेवा वाटला. उत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी राजकन्या आणि तिच्या मैत्रिणी वनविहाराला जाणार होत्या. तिथे जलक्रीडा करणार होत्या. बाबांना वाईट वाटू नये म्हणून देवयानी सुद्धा तिथे जाणार होती. आणि तेव्हा जर ते कचाने स्वर्गातून आणलेले वस्त्र तिने नेसले तर सर्व मुली तिच्याकडेच पाहत राहणार होत्या. या उत्सवासाठीच देवयानीने ते वस्त्र कितीतरी दिवस तसेच जपून ठेवले होते आणि शर्मिष्ठेला त्याची कल्पना सुद्धा नव्हती. त्या रात्री देवयानीला झोप येत नसल्यामुळे ती बागेत फिरत होती. तिला असे फिरताना पाहून शुक्राचार्य तिच्याकडे आले व म्हणाले की तिचे दुःख त्यांना कळतंय. व्याकुळ होऊन ते बोलले की ते आता पुन्हा नवीन विद्या मिळवण्यासाठी तपश्चर्येला बसणार आहेत, पण त्याआधी देवयानीचे लग्न व्हावे अशी त्यांची इच्छा आहे. कारण तपश्चर्या सफल होण्यासाठी किती वर्ष लागतील हे सांगता येत नव्हते. देवयानी त्यांना त्यांच्या पर्णकुटीत घेऊन गेली आणि एखाद्या लहान मुलासारखे त्यांना शय्येवर झोपून कितीतरी वेळ त्यांचे पाय दाबत बसली. दुसऱ्या दिवशी सर्वजणी त्या मोठ्या जलाशयापाशी पोहोचल्या. बाकीच्या मुली आपापली वस्त्रे एका दासीपाशी ठेवून स्नानाला उतरल्या. शर्मिष्ठेची आणि देवयानीची वस्त्रे सांभाळण्यासाठी दुसरी दासी पुढे आली. देवयानीला ती खूप वेंधळी वाटली. शर्मिष्ठेची आणि माझी वस्त्रे वेगवेगळी ठेव, असे बजावून देवयानी पाण्यात उतरली. तिच्या मागोमाग शर्मिष्ठा सुद्धा त्या दासीला काहीतरी सांगून पाण्यात आली. जलाशयात दोघींची पोहण्याची पैज लागली. सुरुवातीला देवयानी पुढे होती. देवयानी माशासारखी पोहत होती तर शर्मिष्ठा कासवासारखी. आज शर्मिष्ठेची हरल्यामुळे फजिती होणार म्हणून देवयानी मनातून हरकून गेली होती. पण थोड्या वेळाने देवयानीला थकवा जाणवू लागला. तिचा वेग मंदावला आणि बघता बघता शर्मिष्ठा मागून येऊन झपझप तिच्या पुढे निघून गेली. देवयानीने तिला हाक मारली, पण शर्मिष्ठेने ओ काही दिली नाही. देवयानीच्या आधी शर्मिष्ठेने काठ गाठला आणि ती पैज जिंकली. तिच्या भोवती 5-7 मैत्रिणी गोळा झाल्या. त्यांच्याशी बोलत बोलत ती दासीकडे गेली आणि एकदम वृक्षाआड दिसेनासी झाली. काठाला पाऊल लागताच देवयानी खाली मान घालून चालू लागली. ती हरल्यामुळे तिच्या मैत्रिणी तिला चिडवायला लागल्या. त्या मैत्रिणींना दूर ढकलून देवयानी दासीकडे गेली. दासीने तिच्या पुढे केलेले वस्त्र पाहून देवयानीला राग आला, कारण ते वस्त्र तिचे नव्हतेच. कचाने दिलेले सुंदर वस्त्र जे ती आज नेसणार होती ते त्या दासीने चुकून शर्मिष्ठेला दिले होते. देवयानीने त्या दासीच्या एक मुस्काटात मारली आणि शर्मिष्ठा जिथे वस्त्र बदलत होती तिथे गेली. देवयानीचे ते सुंदर रेशमी वस्त्र जे वसंत उत्सवाकरता तिने जपून ठेवले होते ते वस्त्र शर्मिष्ठाने नेसले होते. देवयानीचा राग अनावर झाला. ती वस्त्राचे एक टोक धरून जोर जोराने ओढू लागली. शर्मिष्ठेने रागाने देवयानीकडे पाहिले आणि तू शर्यत हरलीस त्याचा राग माझ्यावर का काढतीयस? लंगड ते लंगड, असे ती म्हणाली. देवयानी म्हणाली, मी लंगडी आहे की पांगळी आहे ते नंतर पाहू, पण तू आंधळी आहेस त्याची व्यवस्था कर आधी. कोणाचे वस्त्र नेसले आहेस ते बघ आधी. शर्मिष्ठा म्हणाली, हे वस्त्र माझेच आहे. युद्ध थांबल्यावर आईला इंद्राणीकडून भेट म्हणून आलेले हे वस्त्र आहे. यावर देवयानी म्हणाली, तुझ्या आईला इंद्राणीकडून भेटी येत असतील नाहीतर डाकिनीकडून, मला काही नाही त्याचे. हे वस्त्र माझे आहे, ते मुकाट्याने मला दे. शर्मिष्ठेने ते वस्त्र द्यायला नकार दिला आणि म्हणाली, काय करणार आहेस तू? तू वृषपर्वा महाराजांच्या पदरी असलेल्या एका भिक्षुकाची मुलगी आहेस. शर्मिष्ठेने देवयानीच्या बाबांना म्हणजेच शुक्राचार्यांना भिक्षुक म्हणून त्यांचा भयंकर अपमान केला होता. संतापाने देवयानीच्या तोंडून काही शब्द फुटत नव्हते. ती काहीच बोलत नाही असे पाहून शर्मिष्ठा अजूनच बोलू लागली. ती तिला भिकारडी, माझ्या वडिलांच्या एका आश्रिताची मुलगी असे काहीही बोलू लागली. रागाने देवयानीचे हातपाय लटपट कापू लागले. त्या दोघींमध्ये भांडण सुरू झाले. शर्मिष्ठा व तिच्या मैत्रिणी देवयानीवर हसू लागल्या. आता असेच धावत नगरात जाऊन बाबांना हे सगळे सांगायचे. पाणी प्यायला सुद्धा इथे थांबायचे नाही असे ठरवून देवयानी तिथून धावत सुटली. शर्मिष्ठा तिला थांबवण्यासाठी आवाज देऊ लागली, पण देवयानी काही थांबली नाही. तिने मागे वळून सुद्धा पाहिले नाही. शर्मिष्ठा आणि तिच्या मैत्रिणी सुद्धा देवयानीच्या मागे धावू लागल्या.
आता या उर्मट गर्विष्ठ शर्मिष्ठाने माझ्यापुढे नाक घासले तरी मी तिला माफ करणार नाही, असे देवयानीने ठरवले. धावता धावता एका रुंद तोंडाच्या लता वेलींनी आच्छादलेल्या विहिरीच्या काठावर जाऊन देवयानी उभी राहिली. त्यात पाणी किती होते हे तिला माहीत नव्हते. शर्मिष्ठा तिच्याजवळ आली आणि गयावया करून तिचा हात धरू लागली. देवयानीने तिचा हात झटकला. म्हणाली, तू राजकन्या आहेस आणि मी भिक्षुकाची कन्या आहे. मी तुझ्या घरात भीक मागायला येते, हो ना? मग आता कशाला गयावया करतेस? चवताळून शर्मिष्ठेच्या अंगावरचे वस्त्र खसकन ओढून देवयानी म्हणाली, माझेच वस्त्र नेसून माझाच अपमान करतेस? माझ्या बाबांच्या जीवावर जगून त्यांना भिक्षुक म्हणतेस? सोड ते वस्त्र. देवयानी ते वस्त्र ओढू लागली आणि पुढच्या 5-10 क्षणात ती काय बोलली, तिने काय केले, शर्मिष्ठा काय बोलली, शर्मिष्ठेने काय केले हे तिला काहीच कळले नाही. आणि अचानक किंकाळी ऐकू आली आणि एकदम लक्षात आले की शर्मिष्ठेने देवयानीला विहिरीत ढकलून दिले होते. मध्ये किती काळ लोटला काहीच कळले नाही. देवयानी त्या विहिरीत पडली होती. विहीर खूप खोल होती, पण तिच्यात कंबरभरच पाणी होते. वेलींनी त्या विहिरीचे तोंड अर्धवट झाकले होते. देवयानी मदतीसाठी मोठ्याने ओरडू लागली. आशेने वर पाहू लागली, पण कुणीही विहिरीकडे फिरकले नाही. देवयानीला विहिरीत ढकलून शर्मिष्ठा आणि तिच्या मैत्रिणी नगरकडे निघून गेल्या असतील असे देवयानीच्या मनात विचार येत होते. त्या विहिरीतल्या गारगार पाण्यात उभे राहावे लागल्यामुळे देवयानीचे शरीर कुडकुडत होते. मनात सुडाची आग पेटली होती आणि दुसरीकडे भीतीचा काळोख दाटत होता. ती पुन्हा मदतीसाठी ओरडू लागली आणि इतक्यात आत कोण आहे हे शब्द तिच्या कानावर पडले. तो आवाज एका पुरुषाचा होता, पण ओळखीचा वाटत नव्हता. देवयानीने कोण आहे असे विचारले. बाहेरून आवाज आला, ययाती. देवयानीला ती स्वप्नात तर नाही ना असे वाटले. तिने पुन्हा विचारले, हस्तिनापूरचे महाराज ययाती? बाहेरून आवाज आला, हो. ययातीने सांगितले की शिकारीच्या नादात तो फार लांब या अरण्यात आला. तहान फार लागली म्हणून रथ पलीकडे उभा करून पाणी शोधू लागला. त्याचा सारथी पाणी शोधण्यासाठी दुसऱ्या बाजूला गेला आणि विहिरीसारखे काहीतरी दिसले म्हणून तो स्वतः इकडे आला. ययातीने विचारले की तुम्ही कोण? देवयानी महाराजांना म्हणाली की तुम्ही आधी मला बाहेर काढा, मग मी तुम्हाला सांगते. ययातीने वेद मंत्रासारखे काही शब्द म्हटले आणि त्या पाठोपाठ विहिरीत काहीतरी पडल्यासारखे वाटले. विहिरीत भराभर तरंग उठू लागले आणि पुढच्याच क्षणी आपण कमळात उभे आहोत असा भास देवयानीला झाला. हा धनुर्विद्येतला चमत्कार होता. वर येता येता देवयानीने पाहिले तर बाणांचा कमळासारखा पाळणा बनवला होता आणि त्यात उभी राहून ती वर येत होती. ते कमळ विहिरीच्या तोंडापाशी येऊन थांबले. तिने समोर उभ्या असलेल्या ययाती महाराजांकडे निरखून पाहिले.
कच सोडला तर इतका देखणा पुरुष तिने कधीच पाहिला नव्हता. ययाती सुद्धा तिच्याकडे टक लावून पाहत आहे हे देवयानीच्या लक्षात येताच ती लाजली. ती खाली मान घालून उभी राहिली. तिचे अंगाला चिकटलेले ओले वस्त्र नकळत तिचे सौंदर्य अजूनच वाढवत होते. देवयानीच्या मनात आले, शर्मिष्ठेने तिला या विहिरीत ढकलून तिच्यावर किती मोठा उपकार केला आहे. जर ती आत्ता ओली नसती तर एवढ्या मोठ्या पराक्रमी आणि ऐश्वर्य संपन्न राजाच्या डोळ्यात पहिल्याच भेटीत भरली नसती. महाराजांनी तिला तिचे नाव विचारले. तिच्या सौंदर्याने महाराजांचे मन जिंकले आहे हे देवयानीच्या लक्षात आले. किंचित मान वर करून तिने महाराजांकडे एक कटाक्ष टाकला आणि पुन्हा खाली पाहत म्हणाली की ती शुक्राचार्यांची मुलगी देवयानी आहे. देवयानी दैत्यगुरु शुक्राचार्यांची मुलगी आहे हे ऐकताच महाराजांना बरे वाटले. महाराजांनी उजवा हात पुढे करून देवयानीला बाहेर काठावर आणले आणि ते तिचा हात सोडवू लागले. यावर देवयानी महाराजांना म्हणाली, तुम्हाला आता माझा हात असा नाही सोडता येणार. तुम्ही माझे पाणी ग्रहण केले आहे. यावर महाराज म्हणाले, हे कसे शक्य आहे? तू एक ब्राह्मण कन्या आहेस आणि मी एक क्षत्रिय राजकुमार आहे. देवयानी म्हणाली, असले अनेक विवाह पूर्वी झाले आहेत. मी आपली राणी व्हावे ही देवाचीच इच्छा आहे, नाहीतर आज या अरण्यात आपले येणे कशाला झाले असते? पण हा विवाह शुक्राचार्यांना मान्य होईल का? असे महाराजांनी देवयानीला विचारले. तेव्हा कालच बाबा तिच्या विवाहाची काळजी करत होते आणि आता देवयानी म्हणून नव्हे तर हस्तिनापूरची राणी म्हणून मी जेव्हा त्यांच्या पाया पडेन तेव्हा त्यांचा चेहरा कसा बघण्यासारखा होईल. देवयानीच्या मनात आले, तो कपटी कच सुद्धा आज हवा होता. त्याच्यावर मी घेतलेला हा सूड पाहून त्याचा जळफळाट झाला असता. रथातून नगरात जावे आणि हे सगळे बाबांच्या कानावर घालावे असे महाराज म्हणाले. पण राजकन्या म्हणून शर्मिष्ठा जिथे मिरवत होती तिथे पाऊल टाकायची देवयानीची इच्छा नव्हती, कारण तिने अक्षम्य असा अपराध केला होता. देवयानीला मी भिक्षुकाची मुलगी नाही तर हस्तिनापूरची महाराणी आहे हे शर्मिष्ठेला ऐकवायची फार इच्छा झाली, पण तेवढ्याने तिचा सूड घेतल्यासारखे होणार नव्हते. जसा अपराध तसा दंड, म्हणून शर्मिष्ठेला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा झाल्याशिवाय नगरात पाऊल टाकायचे नाही असा देवयानीने निर्धार केला. नेमक्या त्याच क्षणी धूळ उडवत एक रथ तिथे आला. त्यातून बाबा आणि वृषपर्वा उतरले. महर्षी लगबगीने पुढे आले आणि देवयानीला पोटाशी धरून तिचे मस्तक थोपटू लागले. बाबांचे डोळे पाणावून गेले होते. नंतर बाबांपासून दूर होऊन देवयानीने त्यांना सांगितले की तुमची मुलगी आता तुमची राहिली नाही बाबा. तिने महाराजांकडे लाजत एक कटाक्ष टाकला आणि ती खाली मान घालून उभी राहिली. महाराजांनी पुढे होऊन बाबांना नमस्कार केला. देवयानीने इथे महाराज कसे आले, त्यांनी तिचे प्राण कसे वाचवले हे सगळे बाबांना सांगितले. बाबांना खूप आनंद झाला. त्यांनी दोघांना आशीर्वाद देत वृषपर्वा राजाला देवयानीच्या विवाह सोहळ्याची तयारी करायला सांगितले. देवयानीची सासरी पाठवणी झाली की हा शुक्र नव्या तपश्चर्येला मोकळा झाला असे ते म्हणाले. बाबांनी ययातीला नगरात जाण्यासाठी रथात बसायला सांगितले, पण देवयानी काही जागची हलली नाही. वृषपर्वा तिला झाले गेले ते सगळे विसरून जाण्यासाठी सांगू लागले. यावर रागाने देवयानी म्हणाली, तुमच्या मुलीने आज मला विहिरीत ढकलून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा एक वेळ मी सोसले असते, पण बाबांना ती भिक्षुक म्हणाली. तुझा बाप माझ्या पित्याच्या दरबारात एक भाट म्हणून, एक याचक म्हणून, एक स्तुती पाठक म्हणून उभा असतो. असे जे काही ती बोलली ते मी कधीच सहन करू शकत नाही. वृषपर्वाने शर्मिष्ठेच्या वतीने देवयानीची माफी मागितली, पण जिथे बाबांचा आणि माझा अपमान झाला आहे तिथे ती पाऊल सुद्धा टाकणार नाही यावर ती ठाम होती. बाबा इतका वेळ स्तब्ध होते. आता ते सुद्धा वृषपर्वाला म्हणाले की ते सुद्धा आता इथे राहणार नाहीत. त्यांना तप करायला हिमालयातल्या हजारो गुहा मोकळ्या आहेत. मला तुझ्या राज्याची गरज नाही. ज्याच्या जीवावर आजपर्यंत तुम्ही दानव मानाने जगलात आणि ज्याच्या तपाच्या बळावर पुन्हा आपले डोके वर काढू अशी आशा बाळगून आहात, त्यांचा तुम्ही अपमान करता, त्यांच्या मुलीचा प्राण घेण्याचा प्रयत्न करता. वृषपर्वा बाबांचे पाय धरून म्हणाले की देवयानीचा नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे. ते पुढे म्हणाले की गुरुमाऊलींनीच आमच्याकडे पाठ फिरवली तर समुद्रात जीव देण्यावाचून दुसरा आम्हाला काही मार्ग उरणार नाही. वृषपर्वा देवयानीकडे वळून म्हणाले, शर्मिष्ठेच्या हातून घोर अपराध घडला आहे. गुरुकन्ये, तू तिला हवी ती शिक्षा कर. काही न बोलता ती मी अंमलात आणीन. मी राजकन्या आहे, तू भिक्षुकाची मुलगी आहेस. अजूनही हे उर्मट शब्द देवयानीच्या कानात घुमत होते. या घमेंडखोर मुलीला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षा झाली पाहिजे असे देवयानीचे मन सारखे म्हणत होते. आणि यातच देवयानी बोलून गेली की शर्मिष्ठेने माझी दासी झाले पाहिजे. दासी, दासी हा शब्द ऐकून वृषपर्वा महाराजांचा चेहरा एकदम काळा ठिक्कर पडला. देवयानीचा विजय झाला होता. देवयानी म्हणाली, हो, शर्मिष्ठेने माझी दासी झाले पाहिजे. या हस्तिनापूरच्या महाराणीची दासी झाले पाहिजे. दासी म्हणून जन्मभर माझी सेवा करायला तिने आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर हस्तिनापूरला आले पाहिजे.